श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार आणि उद्या आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील या संकष्ट चतुर्थीला विकट संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. चतुर्थी म्हटलं की आपल्यासमोर येतात ते गणपती बाप्पा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता म्हणून ओळखले जाते. तसेच संकट दूर करणारे, विघ्नहरण करणारे असे हे गणपती बाप्पा यांना समर्पित असणारी चतुर्थी उद्या आहे. या दिवशी आपल्याला बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्याचबरोबर काही उपाय आणि सेवा देखील करायची आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आपल्याला उद्या चतुर्थीच्या दिवशी गणपतीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकट ही नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय कधी करायचा आहे, तर संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील करू शकतात किंवा मंदिरामध्ये जाऊनसुद्धा हा उपाय करू शकता. उपाय आपल्याला का करायचा आहे, जर तुम्ही चतुर्थी दिवशी हा उपाय जर केला तर आपल्या घरावर येणारे सर्व संकट हे दूर होतात. जर सतत आपल्या घरामध्ये काही अडचणी येत असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असेल, भांडणं, कलह, मतभेद, आर्थिक अडचणी असतील तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय हा अतिशय सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. एक पिवळ्या कलरचा किंवा हिरव्या कलरचा लिंबू हा तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त हा लिंबू घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही डागळलेला किंवा खराब झालेला लिंबू हा तुम्हाला घ्यायचा नाही. एक चांगला असा लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतरनं तुम्हाला एक लाल पेन घ्यायचा आहे आणि या पेनाने त्या लिंबावरती तुमची इच्छा लिहायची आहे.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भरपूर दिवसापासून प्रयत्न, कष्ट आणि मेहनत करत असेल, परंतु तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तर ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये काही अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, तर ते दूर होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी जी तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये थोडक्यात त्या लिंबावरती एका शब्दामध्ये लिहायची आहे. यानंतर हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. बाप्पांना एकवीस दुर्वा, त्याचबरोबर जास्वंदाचं लाल फूल किंवा झेंडूचं लाल फूल हे अर्पण करायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची. ते लिंबू तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षमचं तीन वेळा पठण करायचं आहे. तीन वेळा गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला एकदा फलश्रुती म्हणायची आहे. जेव्हा आपण फलश्रुती म्हणतो त्यावेळी आपल्याला या उपायाचं फळ प्राप्त होत असतं, म्हणून फलश्रुती ही तुम्हाला आवर्जून म्हणायची आहे. यानंतर हे अभिमंत्रित केलेलं लिंबू जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातातच ठेवून मूठ बंद करायचे आहेत आणि मनोमन तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणून बाप्पांना प्रार्थना करायची आहेत की माझी ही इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न, कष्ट हे करणार आहेत, परंतु या कष्टाला आणि मेहनतीला तुमची साथ असू द्या, नशिबाची साथ असू द्या, यासाठी मी हा उपाय करत आहे असं तुम्हाला म्हणून ते लिंबू तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीमागे ठेवायचं आहे, पुढे ठेवायचं नाही. मागच्या साईडला तुम्हाला हे लिंबू आहे तर ते ठेवायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये बाप्पांचा फोटो असेल तर त्या फोटोमागे तुम्हाला हा लिंबू आहे तर हा ठेवून द्यायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून बाप्पांचं दर्शन करायचं आहे आणि तो लिंबू तिथेच तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीमागे ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळी तो लिंबू जो आहे तर तो तिथून उचलायचा आहे. उचलून हा लिंबू तुम्हाला घेऊन जायचा आहे. जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हा लिंबू विसर्जित करायचा आहे. हा लिंबू विसर्जित करत असताना मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आणि हा लिंबू वाहत्या पाण्यात तुम्हाला विसर्जित करायचा आहे.
हा लिंबू विसर्जित केल्यानंतर ना नक्कीच आपली इच्छा ही पूर्ण होते असं म्हटलं जातं. जर तुमच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी नसेल तर मग हा लिंबू काय करायचा, तर हा लिंबू घेऊन तुम्हाला बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हा लिंबू बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करून यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या एका लिंबाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी जर केला तर नक्कीच जीवनातील सर्व अडचणी, संकट हे नष्ट होतात, आपल्या कुटुंबाची प्रगती होते आणि मनातील प्रत्येक इच्छा ही देखील पूर्ण होते. म्हणून हा एक उपाय नक्कीच तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी या चतुर्थीला करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.